KHONDE NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आमची टीम नाशिकला आलेली आहे आणि या ठिकाणी एक उमदा असं नेतृत्व, एक महिलेचं नेतृत्व या ठिकाणी नाशिक जिल्ह्याला मिळालेलं आहे आणि आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, त्यांची मुलाखत घेणार आहोत. त्यांच्या बाबतीत मी थोडक्यात परिचय देतो. त्या नाशिक जिल्ह्याच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष असून शिवाय शिक्षक संघटनेचे ते अध्यक्ष आहेत त्या महिला अध्यक्ष. त्यांनी वेळोवेळी गरजवंत स्त्रियांना मदत केलेली आहे, पीडित स्त्रियांना न्याय मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा मॅडमांशी, अशा महिलेशी आपण आज चर्चा करणार आहोत. मी थोडक्यात त्यांचं नाव सांगतो, श्रीमती निलोफर शेख. मॅडम नमस्कार.
नमस्कार, मी निलोफर शेख, महिला अध्यक्ष, नाशिक जिल्हा महिला आघाडी आणि शिक्षक संघटनाचे पण महिला अध्यक्ष.
मॅडम मला एक सांगा, तुम्ही हे समाजसेवेचं व्रत तुम्ही कसे घेतलं?
मला म्हणजे जेव्हापासून माझं लग्न झालंय आणि मी जॉब करताना पण मला जे अनुभव आले की लेडीजचे जे प्रॉब्लेम असतात, तर मला आतूनच एक जिद्द म्हणा त्याला, एक काय यांच्यासाठी आपण काय करायला पाहिजे, तर काय करायचं नेमका. तर मी थोडा थोडा सोशल वर्क करत होते. जसं माझी बिल्डिंगमध्ये कोणाचा मसला झाला किंवा रस्त्याने भेटले कोणी, एक कुठं मी म्हणजे मीटिंगला गेले, तिथे कोणी गरजू महिला आली, तर मला इतकं म्हणजे जिथं जिथं मी ते एक भगवानचा, हमारे अल्लाह का ही कुछ ऐसा then है क्या पता नहीं कि जो भी मतलब मुश्किल में औरतें होती है वो मेरे सामने अचानक आ जाती और मुझे ऐसा होता कि भाई इनकी तकलीफ मेरे से कैसे दूर होंगी और मैं कैसी न कैसी उनकी तकलीफ जितना भी मुझसे होता है मैं दूर करने की कोशिश करती हूँ.
मॅडम मी एक प्रश्न विचारतो तुम्हाला. <clears throat> तुम्ही एक शिक्षिका आहात, हाऊसवाईफ आहात आणि म्हणजे या सर्व गोष्टीतनं तुमचे शाळेचे म्हणजे तुमचे पोरं शिकणारे पोरं आहेत तुमचे, त्यांचा अभ्यास घेणं, या सर्व गोष्टीतनं तुम्ही नेमकं वेळ कसा काढतात?
वेळ जेव्हा आपल्या आतून असतं ना काही करायचं, तर वेळ काढावा नाही नसतं लागत, ते निघून जातो.
आपण ठरवलं मला हे करायचंय, एक जिद्द, पण करायचं कसा, फॅमिली डिस्टर्ब नाही करायची. एक बाई पहिले घरची चार चौकट, त्यानंतर तिचा हजबंड, घरची जिम्मेदारी, मुलं यांचा जे पूर्ण करून जे आपली म्हणजे पहिला ती आपले घर जिनी आपल्या घरचं केलं आणि नंतर तुम्ही बाहेर पडा. जे हे गुण आपल्या आतूनच पाहिजे.
मी असं एक विचारतो तुम्हाला, तुम्ही म्हणजे बरेच तुमचे क्लिप्स बघितले आहेत, सोशल मीडियावर तुमचं नाव चांगल्या प्रकारे आहे आणि चांगल्या प्रकारे तुम्ही एक संघटन पण निर्माण केलेलं आहे. या सर्व गोष्टी मला एक सांगा, इन शॉर्ट थोडक्यात मला असं सांगा की नेमका तुमचा उद्देश काय आहे?
माझा उद्देश ये आहे फक्त की जी महिला, गरजू महिला आहे, ज्यांना कायदा पण नाही माहीत नसतो, और आमच्यात पण एक कुराण शरीफमध्ये पण लिहिलेलं आहे का जे जो तकलीफ देता है और जो सहता है दोनों गुनहगार होते हैं. तो हम दोनों को बचाना चाहते हैं, लेकिन इसके लिए किसी को तो आगे बढ़ना पड़ेगा ना. तो शुरुआत मैंने की, मुझे लगता है जो जो लेडीज मेरा ये वीडियो सुन रहे हैं तो मेरी उनसे भी गुजारिश है कि आप आगे बढ़ो, लेकिन हद में, कायदे की हद में आगे बढ़ो.
निलोफर जी, एक बात बताओ, आपको ये प्रेरणा कहाँ से मिली?
प्रेरणा ऐसा समझो कि ये हमारा विरासत ही. मेरे फादर जो थे वो भी मतलब जब हमारे इधर एक छोटा सा स्कूल था गांव में, तो वो टेलर थे मेरे पिताजी, वो बच्चों को फ्री में कपड़ा सी कर देते थे. लेकिन उनका जो था, जैसा उनका ये था कि भाई किसी के साथ बुरा नहीं करना चाहिए और किसी को तकलीफ में देखकर उसका साथ देना चाहिए, तो इसका हमको अजर भगवान अल्लाह ताला देता है कहीं ना कहीं. वही बात मेरे ध्यान में है. और मुझे इतना ये है कि मैं जब बाहर भी जाती हूँ तो लेडीज बहाना करते कि भाई घर में तो काम है, बच्चे हैं, ये है वो है, लेकिन पता नहीं अल्लाह मेरी गायब से मदद करता है कि मेरे बच्चे खुद ब खुद उनका होमवर्क कर लेते, खाना खा लेते. मेरा एक छोटा 5 साल का बच्चा भी है, लेकिन फिर भी मुझे पता नहीं अल्लाह ताला से मदद मिल जाती है.
निलोफरजी, हे सर्व करत असताना तुम्हाला नेमक्या अडचणी कशा येतात? बाहेरच्या अडचणी म्हणतो मी. आता एखाद्या कार्यालयात गेल्यानंतर तुम्हाला एखाद्या पोलीस स्टेशनला गेलात तुम्ही एखाद्या महिलेच्या संदर्भात म्हणावं, किंवा तुम्ही कलेक्टर ऑफिसला गेलात तर एखाद्या पीडितेच्या कार्यासाठी, की त्यावेळेस तुम्हाला नेमकं काय अडचणी येतात का? तुमचा प्रसंग कसा असतो तो एखादा सांगावा आम्हाला.
येतो ना. एक वेळी माझ्या घरी एक मुलगी होती, तिने नॉन मुस्लिम मुलासंगत लग्न केलं होतं. त्यांचं थोडंसं मॅटर झालं होतं. रात्री 11:30 वाजता ते माझ्या घरी आले होते. तेव्हा मी अध्यक्ष नव्हते, एक साधारण स्त्री होते. मी तिच्या संगत पोलीस स्टेशनमध्ये गेले होते. तिथं मला CP office मी म्हणे तुम्ही कोण? मी म्हटलं मी तर म्हणजे हिचे म्हणजे पडोसी आहे मी. तर ते मला म्हटलं चला मॅडम बाहेर निघा. तेव्हा मी ठरवलं होतं का मी एक असं पद घेईन किंवा असं माझं पोस्ट करेन का मी जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये जाईन तर त्यांनी पण म्हणावं पाहिजे का मॅडम बसा, आपला काय अडचण आहे आम्हाला सांगा.
असे प्रसंग तुम्हाला नेहमीच येत असावेत, पण आता तुम्ही पदावर आहेत तर तुम्हाला असा काही वेगळा अनुभव आला का?
हां
आता खुर्ची मिळते का तुम्हाला बसायला कार्यालयांमध्ये?
हां मिळते ना. <laughs> पहिले सांगायचं काय आहे, चला निघा बाहेर, काय आहे असं. पण आता मॅडम या ना बसा, चहा घेऊन जा, चहा पण मिळते आता. <laughs>
आणि नेमकं हे सर्व पीडितांचे कामं करत असताना तुमच्या मनाला कसं वाटतं त्यावेळेस? एखाद्याला न्याय मिळाली, एखाद्या महिलेला न्याय मिळाला, तर ते न्याय मिळाल्यानंतर तुम्हाला कसं वाटतं त्यावेळेस?
हां, खूप खुशी वाटते. इतकं म्हणजे एकदम चांगली झोप येते त्या दिवशी, का नाही आपण खूप चांगलं काम केलंय.
माझा शेवटचा एक प्रश्न असा आहे की अलीकडे तुमच्या कॉलनीतलं काहीतरी एक मॅटर होतं, ते खूप चव्हाट्यावर आलं आणि प्रेस कॉन्फरन्स तुम्ही चांगली गाजवली, नेमकं काय होतं ते प्रेक्षकांना सांगाल?
हां हां, ते <clears throat> एक प्रेस कॉन्फरन्स होती, तर जिथे मी राहते संतोषी मातानगरमध्ये, तिथं खूप कचरा आहे आणि मागचे करोनाचे वर्ष फार आम्हाला वाईट गेलेलं आहे. इथं खूप गोरगरीब गरीब लोक पण आहे जे बेरोजगार झाले. तेव्हा आमच्या संघ असं झालं का म्हणजे कोणीच नगरसेवक नाही, कोणी राजकीय म्हणजे कोणीच आलं नाही आमच्याकडं. और त्यानंतर मी ठरवलं होतं का मी जाणार आणि मला थोडंसं माहीत होता की आपले महादेव भंडारी सर येणार आहे, म्हणून मी काही आपले परिसरातले मुद्दे घेऊन गेले होते तिथं. पण त्याच्या आधी एक महिना पूर्वी पण मी गेले होते, तेव्हा म्हणजे आमचे महापौर जे आहे सतीश नाना कुलकर्णी यांनी मला तुमचं मॅडम मी काहीच ऐकणार नाही असं म्हणून मला पाठवून दिलं होतं.
म्हणून मी ते त्या दिवशी ठरवलं होतं, जेव्हापर्यंत हे माझे उत्तर देणार नाही मी वारंवार इथं चकरा मारन आणि नाही तो उपोषणाला बसून घेईन. मग मला जेव्हा माहीत पडलं का माधव भंडारी सर आलेले आहे, तेव्हा मी स्वतः त्या दिवशी पण माझं ऐकत नव्हते. म्हणे मॅडम हा प्रेस कॉन्फरन्स आहे, आपण पत्रकार आहो का? मी म्हटले नाही, मी तर एक सामान्य नागरिकची हैसियतनी आलेले. तर म्हणे आम्ही तुम्हाला वेळ नाही देऊ शकतो. पण त्यावेळी मी तिथं आटून राहिले, मी घरी जाणार नाही ज्यापर्यंत. आणि माझ्या संग जे महिला वर्ग होता ते पण की आम्ही इथंच बसून राहील, ज्यापर्यंत भंडारी सर आमच्याशी बोलणार नाही त्यापर्यंत आम्ही इथंच बसून राहील. तेव्हा एक त्यांचा वार्ड बॉय आला, त्यांनी आम्हाला सांगितलं का म्हणे सरांनी एकाला आत बोलवलं आहे, आपण या मॅडम. मी म्हटलं नाही, मी एकटी नाही येणार, जाणार तर आमचा पूर्ण महिला वर्ग जाणार, नाही तर कोणी नाही जाणार. जेव्हा मी आत गेले तर मी मग आमच्या परिसरातले जे मुद्दे आहे ते पूर्ण भंडारी साहेब सरांसमोर ठेवले. त्यांनी मला खूप म्हणजे आश्वासन दिलं का हा मॅडम होऊन जाईल. ते आपले त्याच्यात आपले आमदार ताई फरांदे ताई पण होते, त्या म्हटले मी दुसऱ्या दिवशी तुमच्या परिसरात येते, पूर्ण कचरा साफ करते, पण ते काही आले नाही. आणि जे भंडारी सर होते त्यांनी पण मला खूप म्हणजे समजावलं की मॅडम आम्ही तुमचे जे आहे अटी त्याला पूर्ण तर नाही झाले पण पूर्ण करू, बस इतकंच आश्वासन दिलं.
ते मला एक म्हणायचं, काही तर हे झालेलं आहे ना, काही तर तुमच्या मागण्यांमधल्या काहीतरी कामं त्यांनी केलेली आहेत, काहीतरी मागण्या तुमच्या पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, असं काही?
हा हा काहीतरी झाले पर पूर्ण नाही झाले. आणि ज्यापर्यंत माझी पूर्ण होईल नाही तेव्हा मी वारंवार तिथं जात राहीन. आणि जे दुसरे महिलाची अडचणी पण आहे किंवा आमच्या परिसरातले काही अडचणी आणि पूर्ण नाशिक जिल्ह्याची आता मी महिला आघाडीची हे पण आहे अध्यक्ष, तर त्या म्हणजे माझं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं जे संविधान आहे महिलासाठी त्याचा मी पूर्ण म्हणजे सहयोग घेऊन आणि कायद्यामध्ये राहून त्यांचे पूर्ण अडीअडचणी पण सोडवायचा प्रयत्न करेन.
नेमकं तुम्ही आता काय संदेश देऊ इच्छितात?
मी महिलांना आणि त्यांचे जे म्हणजे हजबंड त्यांना पण दोघांना संदेश देईन, जेव्हापर्यंत एक माणूस बाईला, घरचा माणूस बाईला सपोर्ट नाही करत, त्याची इज्जत नाही करत, तेव्हापर्यंत त्याचे घरचे पण आणि सोसायटी पण त्याची इज्जत करणार नाही.
जे जे पुरुष महिलाला आपली इज्जत इज्जत देतो घरात किंवा सोसायटीमध्ये, तो सोसायटी पण तिला इज्जत देते आणि ती महिला मग आपल्याला काही करायचं आहे. आणि माझी तर रिक्वेस्ट राहणार आहे पूर्ण महिला, मुस्लिम, हिंदू सगळ्यांची की तुम्ही बाहेर पडा और जास्त तर जास्त शिक्षण, जे शिक्षण आहे खूप महत्वाचं आहे. शिक्षण आपण इतकं म्हणजे इतकं घेऊया की कोणाची हिंमत नाही पाहिजे आपल्याला नुकसान करायची. आणि एक महिलाचं म्हणजे इतकं हे पाहिजे का तिने चार म्हणजे चार माणसं पण आले तर तिने भ्यायला नाही पाहिजे, इतकं तिच्या आत्मविश्वास पाहिजे. आणि दुसरा एक मी हे पण म्हणणार का एक बाई जी असती तिने पण आपली मर्यादात राहून आणि आपले जे फर्ज असतात ते पूर्ण करायला पाहिजे. आणि माझी म्हणजे अजून एक विनंती राहील महिला वर्गाशी का तुम्ही शिका आणि पुढं व्हा, कारण एक महिला जे आहे ना पूर्ण आमच्यात म्हणते मध्ये एक औरत पूरी नस्ल को बनाती भी है और बिगाड़ती भी है. अगर एक औरत घर में अगर उसका दो या तीन बच्चा है, अगर उसने जो उनको संस्कार दिए तो वही संस्कार उसके. और ये मैं अपने पहले दिन का जो इंटरव्यू है तब से मैं ये बात खास लेडीज के लिए बता रही हूँ. जेंट्स तो घर में नहीं रहता है, वो तो पैसे कमाने चला जाता है बाहर, लेकिन एक माँ बनकर जो हम अपनी नस्ल जो है उसको जो आगे बढ़ने के लिए जो भी हमारे फर्ज है वो पूरे अदा करें. कल के को बाहर वालों ने ये नहीं बोलना चाहिए कि ये क्या घूम रही है, ये तो इसका बच्चा तो ऐसा है. तो मैं औरतों से गुजारिश करूंगी कि ये घर से शुरू करें और जिसने घर में कर लिया उसने बाहर भी दुनिया जीत ली.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद.